हे हे तुमचं काही योग्य नाही बरं का गणोबा. आम्ही तुमच्याशी व्यवहार केला, तुम्हाला तुम्हाला शब्द दिला, तो पाळला, आणि आता तुम्ही पैशाची नाव गोष्टच काढत नाही. हे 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 बरं नाही. अब बोला की आता. हे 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 असे मौन पाळून बसणे योग्य नाही बरं का गणोबा. दगडोबा, तुम्हीच सांगा, गणोबांचं हे योग्य आहे का? हं? व्यवहार काही असतो की नाही? पैसे देण्याची गोष्टच काढत नाहीत म्हणजे काय? आम्हाला तुमची कणाव आली म्हणून आम्ही आमची सगळी कापडं तुम्हाला विश्वासाने दिली दिली ना? आणि आता पुन्हा येऊन बघतो तर बोटभर वस्त्र सुद्धा नाही तुमच्या अंगावर. आश्चर्य आहे. काय काय आता दामाशेटना काय उत्तर देणार आम्ही, सांगा की. तुम्हाला जर आमचे पैसे वेळेवर देता येत नसतील तर एक काम करा, आता तुम्हीच आमच्या सोबत चला दामाशेटकडे आणि सांगा त्यांना कधी आणि केव्हा पैसे देणार ते, सांगा तुम्हीच. चला. बर, <laughs> मी बोललो त्याचा राग आलेला दिसतोय. <laughs> ठीक आहे, तुम्ही येत नसाल तर मीच नेतो तुम्हाला आमच्या दामाशेटकडे. चला, उठा उठा, चला. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. हा, हा. काय हे गणोबा, हा? अहो हे तुमचे मौन तुम्हालाच किती त्रासाचे पडले बघा बरं. अरे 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 अरे, किती माती लागली ही अंगाला. हा? हा, पांडुरंग. हा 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 सगळा प्रश्न तिथेच मिटला असते की नाही? हा, <laughs> बरं, असू दे असू दे. आता मला आधी एक सांगा, आधी आधी पाणी घ्याल तुम्ही की भोजनाचंच करू? हा, नाही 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 नाही, मी काही एक ऐकणार नाहीये तुमचं. अहो तुम्ही आमचे अतिथी गणोबा, अतिथी देवो भव. <laughs> नाही नाही, हे बघा, तुम्हाला राग असेल ना तो व्यवहाराचा, हो, पण इथे मी तुम्हाला खाऊ पिऊ घातल्याशिवाय अजिबात सोडणार नाहीये. याबाबत आपलं भांडण झालं तरी चालेल. हो
अरे काय चाललंय इथं?
बाबा, बरं झालं तुम्ही आलात. हे गणोबा शेठ.
कुठं आहे? कोण गणोबा शेठ?
अहो असं काय करताय बाबा, मी नाही का माझी सगळी कापडं गणोबा शेठना विकली होती, त्यांना बरोबरच घेऊन आलोय मी खास तुमच्या भेटीसाठी.
असं असं, छान. म्हणजे बैठकीच्या खोलीत त्यांना बसवून आलायस तू. जलपानाची काही व्यवस्था केली आहेस की नाही?
नाही हो, काही घ्यायलाच तयार नाही आहेत ते.
अरे असं कसं नामदेवा, ते आपले अतिथी आहेत. हा
नाही नाही बाबा, पण तुम्ही तिकडे कुठे निघालायत? हे काय गणोबा शेठ इथे आहेत. हे काय?
हा दगड, हा दगड म्हणजे गणोबा शेठ.
हो
याला तू सगळी कापडं विकलीस?
हो, अहो पण बघा ना, आता पैशाची नाव गोष्टच काढायला तयार नाही आहेत. नाही नाही, पण तुम्ही काही काळजी करू नका बाबा, मी सगळे पैसे या गणोबांकडनं वसूल केल्याशिवाय अजिबात सोडणारच नाहीये त्यांना. पाहिलं गणोबा, केलीत ना सगळी पंचायत, सांगितलं होतं मी तुम्हाला आधीपासून.
पाहिलं पाहिलं आपल्या आपल्या चिरंजीवांचं व्यवहार ज्ञान.
नामदेवा, अरे तू वेडा की खुळा? दगडाशी कोणी व्यवहार करतं का?
नाही नाही आई, मी दगडाशी व्यवहार केलेला नाही. ईश्वर या चराचरात सामावलेला आहे आई. मी व्यवहार केलाय तो या परमात्म्याशी. पांडुरंग पांडुरंग.
हा हा तुझा परमेश्वर आपल्या व्यवहाराचे पैसे कसे देणार आहे ते मला सांग.
अरे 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 अरे, हा तर परीस आहे, परीस. नाही, कोणी हात लावायचा नाहीये, कोणी हात लावायचा नाही आमच्या गणोबाला. मी कोणालाही खेळू देणार नाहीये माझ्या अतिथीशी. लांब राहा, लांब राहा, लांब राहा, लांब राहा, लांब राहा.
ए सरा बाजूला, सरा बाजूला, सरा बाजूला. हा माझ्या शेतातून आणलेला परिस आहे, हा मला परत द्या.
देव, पण आधी गणोबांनी त्यांचा व्यवहार पूर्ण करायला हवा, आमची किंमत चुकती करायला हवी.
किती किती पैसे झाले तुमचे बोला.
200 रुपये.
हा हे घ्या तुमचे 200 रुपये. माझा परिस मला परत द्या, माझा परिस मला परत द्या, मी नाही सोडणार.
<laughs> आता व्यवहार पूर्ण झाला. गणोबा, खूप त्रास झाला ना?
पण लक्षात ठेवा. हा, चला बाबा.
ए भाऊ इकडे. अरे हातात दगड आहे, कोण म्हणते परीस आहे? हा, माझ्या 200 रुपये गेले.
अरे बाबा, अरे बाबा, दगडाला सुद्धा संतांचा हात लागला म्हणजे दगड सुद्धा परीस बनतो.
हा
तुझ्यासारखा पापीचा हात लागला तर दगडच बांधणार.
हा.